आम्ही जे बोलतो तसं वागतो आम्ही बदलत नाही आज एक बोलायचं उद्या दुसरं बोलायचं पुन्हा बोललेलं ऐकून हो, द्यायचं नाही असं नाहीये बापूंचा अपमान नाही केला अजित अपमान केलाय पुरंदरच्या स्वाभिमानी जनतेचा तू कसा निवडून येतो तो पाहतो आता त्याचा पद्दागी घ्यायची वेळ आता त्याचा पदा घ्यायची वेळ मला ते बोलले होते आपल्याला आठवत असेल

अरे हमसे बचके रहना मैं क्या